नवापूरमध्ये कर्जाच्या नावाखाली व्यापाऱ्यांची लूट नवापूर शहरातील व्यापाऱ्यांची कर्जाच्या आमिषाने फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय समर्थ फायनान्स नावाच्या खाजगी कंपनीने कमी व्याजदराचे आकर्षक आमिष दाखवून अनेक व्यापाऱ्यांकडून मोठी रक्कम उकळल्याची माहिती पुढे आली आहे व्यापारी अमित सोनार यांनी पस्तीस लाखांच्या कर्जासाठी अर्ज केला होता कंपनीचा संचालक किशोर दुसाने याने प्रोसेसिंग फी म्हणून त्यांच्याकडून तब्बल बहात्तर हजार ती रुपये घेतले मात्र उलटूनही कर्ज मंजूर झाले नाही या फसवणुकीबाबत सोनाऱ्यांनी नवापूर पोलीस ठाण्यात अधिकृत तक्रार दाखल केली या घटनेमुळे व्यापारी वर्गात संतापाचे वातावरण निर्माण झाले असून आणखी काही व्यापारी तक्रारीसाठी पुढे येत आहेत पोलिसांनी प्रकरणाचा तपास के सुरू केला असून लवकरच संबंधितांवर कठोर कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले दरम्यान व्यापारी संघटनांनी नागरिकांना आवाहन केलंय की कोणत्याही फायनान्स कंपनीसोबत व्यवहार करण्यापूर्वी तिची कायदेशीर नोंदणी व परवाने तपासावेत अन्यथा फसवणुकीच्या जाळ्यात सापडण्याचा धोका मी अमित सोनार, मी सोनार सोनारी व्यवसाय आहे कर्ज घेण्यासाठी समर्थ फायनान्स बघितलं त्यांच्याकडे गेलो त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की आम्ही तुम्हाला लोन करून देऊ त्यांनी आमच्याकडनं माझ्याकडनं बहात्तर हजार तीनशे रुपये घेतले किशोर दिवसाने सोनार राहणार धुळे त्याने त्याच्या मिसेसच्या नावावरती नेहा किशोर दुसाने यांच्या नावावरती माझ्याकडनं बहात्तर हजार तीनशे रुपये घेतलेले आहे परंतु मला म्हणे तुम्हाला लोन करून देऊ आजपर्यंत एक रुपयाची लोन झालेली नाही आजवर तीन महिन्यापासून मला सांगतो आहे तुमचे पैसे परत देतो तो अजून पैसेही परत देत नाही आणि आमचे लोन पण नाही झालेली तर आमची फसवणूक झाली याबद्दल आम्हाला न्या नावापूर पोलीस स्टेशनमध्ये आम्ही अर्ज दिला आहे लेखित अर्ज दिला आहे व आम्हाला न्याय मिळवून द्यावा ही आमची नम्र विनंती